आपला फोकस प्रकाश काउन्सिलरचा एकच आहे की आपल्या मुलांना आपल्याला डेव्हलप करायचं आहे. आपली मुलं जशी आहेत, काही मुलं ॲव्हरेज असतील, काही मुलं स्कॉलर असतील, तर सर्वच मुलांना राष्ट्र उभारणीसाठी त्यांच्या स्वतःच्या व्यष्टीतून समष्टीपर्यंत क्रिएशन होण्यासाठी चांगल्या पद्धतीने आपलं मुलं डेव्हलप करण्यासाठी नक्की या विचारांचा आपल्याला उपयोग होणार आहे. या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावरदंडमंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभुदिनी देवे सदा वंदिता, सामान पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. नमस्कार मंडळी, मी प्रकाश मासाळ, शैक्षणिक सल्लागार, एज्युकेशनल काउन्सिलर, prakashcounsellor या आपल्या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण समुपदेशनाची किंवा Counselling ची नेमकी का आवश्यकता आहे, नेमकं Counselling म्हणजे काय हे थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. समुपदेशन म्हणजे काय की एखादा जो लाभार्थी आहे ज्याला समुपदेशनाची आवश्यकता आहे त्याची समस्या सोडवण्यासाठी एखादा समुपदेशक व तो लाभार्थी म्हणजे ज्याचं आपल्याला Counselling करायचं आहे तो, या दोघांच्या मध्ये एक मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण करून सामंजस्याने होणारं जे हेतुपूर्वक संभाषण आहे हे म्हणजे समुपदेशन आहे किंवा याला आपण Counselling म्हणतो. मुलांच्या बाबतीत नेमकं काय घडतं, आपण आपला आत्ताचा जो विषय आहे आपल्या मुलांच्या शैक्षणिक कालखंडामध्ये मुलांना अभ्यासामध्ये कोणत्या अडचणी येत आहेत त्या संदर्भात आपण थोडंसं विचार करतो. तर नेमकं मुलांचा विकास होत असताना त्यांना अनेक अडचणी येत असतात. मग त्यांचा तो शारीरिक स्तरावर असेल, मानसिक स्तरावर असेल किंवा मुलांच्या शैक्षणिक गुणवत्ता संदर्भात शाळेमध्ये त्या मुलांना शिक्षणाबाबतीत येणाऱ्या काही अडचणी असतील तर त्यावेळी त्यांना आई वडिलांचा वैचारिक आधार असतो. यालाच उपदेश किंवा आपण सल्ला म्हणू शकतो, परंतु त्या सल्ल्याला काही मर्यादा पडत नाही. तसेच समस्यांची पातळी देखील भिन्न भिन्न असू शकते. काही समस्या गुंतागुंतीच्या असतात आणि त्या पालकांच्याकडून सोडवणं शक्य होत नाही. यातूनच एज्युकेशनल Counselling ची आवश्यकता सुरू झाली किंवा हा एक नवीन विषय सुरू झाला. आपण हा जो काही एज्युकेशनल Counselling मध्ये अगदी बालवाडीपासून ते महाविद्यालयीन शाळेची निवड कशी करावी, शिक्षणाचं माध्यम नेमकं कोणतं असायला हवं, बालवयात मुलांची शाळा किती अंतरावर असायला हवी, शाळा नेमकी कोणत्या ठिकाणी असायला हवी. मुलांच्या बाबतीत जर आपण विचार केला तर बालक शाळेत जाण्यासाठी किती उत्सुक आहे, त्याला प्रोत्साहित कसं करता येईल शाळेत जाण्यासाठी, तो किती वेळ आपल्या आईपासून दूर राहू शकतो किंवा शाळेतील शिक्षक त्या मुलांना कसे सांभाळू शकतात, या सर्व गोष्टींचा प्रभाव मुलांच्या करिअरवर किंवा शिक्षण कालखंडामध्ये होत असतो आणि आपण Counselling बारकाईने या गोष्टींचा विचार करत असतो. शाळेमध्ये नेमकं काय होतं, सामाजिक किंवा भावनिक कौशल्यांचं शिक्षण होत असतं. काही मुलं इतरांबरोबर सहज मिसळतात, परंतु काही मुलं भित्री असतात जे स्वतःला कमी लेखतायत, त्याचबरोबर एकलकोंडे असतात, भावनाशील असतात. शिक्षणापेक्षा बहुतांशी मुलांना घरची ओढ जास्त असते आणि अशा वेळेला अशा मुलांना Counselling ची अत्यंत आवश्यकता असते. हे जे काही एज्युकेशनल Counselling आहे याच्यामध्ये प्राथमिक शालेय जे समुपदेशन आहे याच्यामध्ये शाळेतलं वातावरण, शिक्षकांची शिस्त, विषय आकलन करून घेत असताना त्यात येणाऱ्या अडचणी, त्याचबरोबर आपल्या वर्गातली जी काही मित्रमंडळी आहे त्या मित्रांसोबत होणारी मुलांची भांडणं, संताप, तोडफोड, मस्ती करणं, मग शाळा बदला, अशा अनेक समस्या पालकांच्या समोर पुढे येऊन राहत आहेत. शाळा बदलून काही होणार नाही, तर बेसिक मध्ये जर आपण विचार करायचं म्हटलं, कारण का मुलांच्या जर अभ्यासाच्या ज्या कन्सेप्ट आहेत त्या बेसिकच जर कच्च्या राहिल्या तर मुलांना अभ्यासामध्ये अडचणी येतात, मग त्या मुलांची मस्ती वाढते, अभ्यासाकडे न कळत दुर्लक्ष होत असतं. हे शालेय समायोजन जे आहे, ऍडजस्टमेंट जी आहे ती नेमकी कशी असायला पाहिजे. मुलांची शाळेबद्दलच्या ज्या तक्रारी आहेत, शालेय समायोजनासाठी समुपदेशनाची अत्यंत गरज याच्यातूनच उभी राहते. पाचवी ते दहावी मध्ये नेमकं काय घडतंय, तर कुमार अवस्था जी आहे या स्टेजमध्ये मुलांच्या समस्यांमध्ये बदल व्हायला लागतात. नंतर त्यांना स्वतःच्या आवडीनिवडी यायला लागतात, अभिरुची आहे, अभिवृत्ती आहे, स्वतःची ओळख निर्माण करावीशी त्यांना वाटते, स्वतःच मुलं आपली मतं मांडू लागतात, पालकांशी ते मॅच होतीलच असं नाही. कॉलेज लाईफमध्ये जेव्हा महाविद्यालयीन काळामध्ये जेव्हा आपली मुलं जातात तर सर्वच विषय अनिवार्य नसतात. स्वतःची आवड विषयांची ते स्वतः निवडतात, शिक्षकांच्यावर या मुलांना फारसं अवलंबून राहावं लागत नाही.
दहावीपर्यंत मुलांचे काही ठराविक मित्र असतात, त्यांच्याशी त्यांचं योग्य पद्धतीनं समायोजन झालेलं असतं, ऍडजस्टमेंट झालेले असते. पण नेमकं अकरावीत गेल्यानंतर मित्र बदलतात आणि नवीन मित्र आलं, कॉलेजमधले जे काही मुलांच्या बरोबरचं जे समायोजन व्हायला मुलांना परत अडचणी यायला लागतात. काही गरीब कुटुंबातली मुलं येतात, काही श्रीमंत कुटुंबातली मुलं येत आहेत आणि अशा वेळेला बाकीच्यांचे काही गोष्टी बघून मुलांचे काही स्वतःचे थॉट्स क्रिएट व्हायला लागतात आणि यामधून त्या कुटुंबामध्ये, त्या विद्यार्थ्यामध्ये अनेक समस्यांना त्या मुलाला सामोरं जावं लागतं. या संदर्भातल्या अधिक इत्थंभूत माहितीसाठी तुम्ही prakashcounsellor हा जो स्क्रीनवर नंबर दिसतोय या नंबरवर तुम्ही आम्हाला फ्री Counselling साठी फोन करू शकता. याच्यामध्ये मुलांच्या आपण बेसिक कन्सेप्ट कशा डेव्हलप करता येतील, मुलांच्या आवडीनिवडी समजून घेऊन, मुलांची स्थिती समजून घेऊन मुलांना आपल्याला चांगल्या पद्धतीने डेव्हलप करता येईल. या संदर्भात अधिक माहितीसाठी तुम्ही नक्की भेट द्या. या विचारांबद्दल तुमचं काय मत आहे, एखादी कॉमेंट्सही तुम्ही देऊ शकता. याच्यापेक्षा काय वेगळा विषय हवा आहे? आपला फोकस Prakash Counsellorचा एकच आहे की आपल्या मुलांना आपल्याला डेव्हलप करायचं आहे. आपली मुलं जशी आहेत, काही मुलं ॲव्हरेज असतील, काही मुलं स्कॉलर असतील, तर सर्वच मुलांना राष्ट्र उभारणीसाठी त्यांच्या स्वतःच्या व्यष्टीतून समष्टीपर्यंत क्रिएशन होण्यासाठी चांगल्या पद्धतीने आपलं मुलं डेव्हलप करण्यासाठी नक्की या विचारांचा आपल्याला उपयोग होणार आहे. तर आपण पुढच्या एका नवीन विषयामध्ये भेटू, तोपर्यंत धन्यवाद.